आणि हे माझे मित्र. काय व्हिडिओ बनवला भाई.
घेत नाही मी.
घे ने नेलीस तर काय मला मेसेज घेशील.
आयला मोठी आहेस रे.
खाऊ द्या, इथे दाखव इथे.
लांबुरली.
खेकडी आहेत, कोणती आहे?
ती खेकडी किती असतात ती काय?
काळी आहे की?
श्रीरामाचं नाव घेऊन तरी नमस्कार करावा. अरे तो.
नमस्कार. काय आज घरी भेटल्या तुम्ही एवढ्या दिवसानंतर? चला
चिकीना 10 रुपयाची टाकायचा.
माझ्यासाठी
त्यांना दोघांना 10 रुपयाची चिकी.
पाय पडू द्या तुमच्या एकदा.
नको द्या का पाय.
असती तर मग मी तिच्या नादाने राहिलो असतो ना. हाय. चला. हा
कुठं भेटले?
चला तर मग तुम्हाला आज मी थोडा शॉर्टमध्ये आपल्या Shrivardhan टाउनचा एक टूर करून देतो आणि ऑफिस वगैरे पण दाखवतो कुठे आहे, कसं आहे, काय नाही. तर हे आपले शूज उंदराने कातरलेले आहे, बाहेर ठेवले होते तेव्हा झालेले ते. आणि हा आपला आहे लक्ष्मी निवास, बाहेर नाव असेल याचं, दाखवतो तुम्हाला. तर इथे आम्ही राहतोय सध्या रेंटने. हा आहे आपला कोकण, नारळाचे झाडं आणि कौलारू घर. हा आहे आपला लक्ष्मी निवास बंगला, इथे राहतो मग सध्या. आणि हा आपला ब्लॅक घोडा, काळा घोडा आपला CD 100. हे आपल्या घोड्याला झालेले आहे 1.5 वर्ष. 16 मे 14 मेला घेतलेला आणि याची सर्व्हिसिंग पण आलेली आहे. आता सर्व्हिसिंग पण करावी लागेल, आज करून टाकूया सर्व्हिसिंग. आणि आम्ही ज्या टाऊनमध्ये राहतो तो आहे, चालू हो जा सिम सिम. आम्ही ज्या टाऊनमध्ये राहतो तो आहे रानवली. आमच्या रूमच्याच थोडं पुढे आहे गणपती मंदिर, एकदम सुंदर असं गणपतीचं मंदिर आहे, अष्टविनायक, जय गणपती बाप्पा. आणि अशा प्रकारे बेटर आहे गाव, जास्त दरवळ पण नाही आणि जास्त हे पण नाही. आणि हे आमचे शिपूरकर काका, काय साफसफाई, चला तयारी कशी चालू आहे?
या. गणेश जयंती उत्सव.
हां हां येतो.
या.
तर आहे मित्रांनो रानवली पशुवैद्यकीय दवाखाना पण जवळ आहे. पशु कमी दिसतात, वैद्यकीय अधिकारी जास्त दिसतात. आणि बस आमच्या गणेशजी बेंबडे साहेबांचा जो पोस्ट ऑफिस आहे तो आहे रानवली आहे. ते सतीची वाडी हा माझा बीटमध्ये येतो, बोर्डघर पांगलोलीच्या. आणि इथे जे तुम्हाला शॉप दिसत आहे काकींचा, हा आमचा किराणा हाऊस. आणि आमचे गणेशजी बेंबडे साहेब बसलेले आहे वाटते मधात. <laughs> <laughs> तर हा आमचा रानवली पोस्ट ऑफिस. अशा प्रकारे आमच्या साक्षी मॅडम आहे तिथे. तरी आहे साक्षी मॅडम आमच्या श्रीवर्धनच्या. आमच्या अहो टाकत नाही मी, हा माझा पर्सनल ब्लॉग आहे हा, घरीच राहणार फक्त.
त्याला काही सांगता येणार बघ.
नाही नाही हो, नाही टाकणार. आणि आमच्या काकींचं दुकान, इथे आम्ही चिप्स वगैरे घेतो, भाजीपाला पण. आम्ही कधी खिचडी वगैरे बनवायचो तेव्हा टमाटे आणि आलू वगैरे घ्यायचो. कालच काकीचं पेमेंट केलेलं आहे आम्ही. जास्तीत जास्त आपण घ्यायचो शेंग भुजिया. ते आहेत आपल्या काकी. चला तर मग आपल्याला ऑफिसला काम आहे, आपण जाऊयात. रानवली ब्रांच ऑफिसचे जुने BPM branch post master आमचे मेहकर काका.
हा, येऊ संध्याकाळी किंवा न येऊ, भेटला तर ठीक आहे.
<laughs> चला कुठे गेले ते?
हा, आपण दूध डेअरी.
असं येतो. तर अशी आपली जुनी नवीन माणसं आपली आहेत, मित्र, मॅडम. आणि हा आपला असा कोकणचा प्रवास 1.5 वर्ष काढले मित्रांनो कोकणमध्ये. जाम मजा आली, बऱ्याचदा दुःखही झालं, पण खरंच आठवणीमध्ये राहील हा कोकण माझ्या. आणि हे टुरिस्ट लोकांची दरवळ आजचा आहे सॅटर्डे, त्याच्यामुळे टुरिस्ट लोक बरेच येत आहेत. हा आहे माझा रोजचा येण्या आणि जाण्याचा रस्ता, कारण की मला सकाळी एक तर बॅग घ्यावी लागते किंवा कॅश जर घ्यायची असेल तर श्रीवर्धन ऑफिसला जावं लागतं आणि दुपारी 2 वाजता तर कंपल्सरी जावं लागतं, कारण की जे आपल्या ब्रांच ऑफिसची जी बॅग आहे ती मला परत न्यावी लागते. असा माझा रोजचा शेड्यूल असतो. 300 म्हणजे 1.5 वर्ष जेवढं मी काढलेलं आहे सुट्ट्या सोडून, इथे मी 98% या रस्त्यावरती मी रोज ये जा करतो, रोज ये जा. बऱ्याचदा माझी दोनदा पण चक्कर पडते, कारण की एक तर इकडे जेवणाचे खूप वांदे आहे, त्याच्यामुळे संध्याकाळी मला खिचडीच बनवावी लागते आणि खिचडी बनवल्यानंतर त्यासोबत दही घ्यावं लागतं आणि दही पण त्या रानवलीला भेटत नाही, त्याच्यामुळे बऱ्याचदा मला एवढा लांब म्हणजे 5 ते 6 किलोमीटर डिस्टन्स ट्रॅव्हल करत 30 रुपयाचं दही घ्यायला यावं लागतं, कारण की आपल्या इकडे जसं तर 12 किंवा 15 रुपयाला 250 ग्राम वगैरे भेटते, इकडे खूप महाग आहे दही, 30 रुपयाचा एवढा एवढा बॉक्स भेटतो फक्त. तर असं आहे इकडे खायचं खूप परेशानी आहे, पण नेत्रसुख जर तुम्हाला पाहिजे असेल निसर्गातलं, एक नंबर आहे आपला हा श्रीवर्धन. आणि मी हा जो रेकॉर्ड करतोय व्हिडिओ, पर्सनल म्हणजे आठवण म्हणून हा राहील माझ्यासाठी. आणि हा मेटकर्णी देवी मातेचं मंदिर. तुम्हाला एक ना एक स्ट्रीट दाखवतोय आणि भविष्यात कदाचित जेव्हा मी हा व्हिडिओ बघेल तेव्हा माझ्या करंटच्या ज्या मेमोरीज आहेत त्या अपब्रिंग होतील. आणि ते राईट साईडला आहे बस स्टॉप. बस स्टँड मस्त आहे श्रीवर्धनचा. हा राईट साईडला बस स्टॉप. येताना आपण एक राऊंड मारू, तसा मधातून दाखवेल मी तुम्हाला कसं आहे. आणि एवढे वर्ष मी इकडे थांबलो, पण बस स्टॉपच्या जवळ सुंदर असं गार्डन आहे, मधामध्ये मस्त मोठा असा पॉन्ड आहे, त्याच्यामध्ये कमळाची फुलं आहेत, पण अद्यापही मी त्याच्यामध्ये एंटर केलेलं नव्हतं. तर हा आहे तो इकडे गार्डन. इथे मी आताच इकडून सध्या बघा टुरिस्ट लोक खूप येत आहेत, त्याचबरोबर एज्युकेशनल टूर्स जे आहे स्कूलचे ते पण आहे. त्यामुळे ट्रॅफिक बघा तुम्ही किती आहे. चला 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 चला. पोलीस दादा राहुल दादा होते आपल्या ओळखीचे. मी ज्या जुन्या ठिकाणी राहायचो पेशवाडीमध्ये श्रीवर्धन. अरे बाप रे बाप, ट्रॅफिक खूप आहे मित्रांनो आज. यार. नमस्कार. एकदम नॅरो. इथून घ्यायचं आहे आपल्याला राईट. हा आपला श्रीवर्धनमध्ये सगळ्यात फेवरेट रस्ता इंटर टाऊनमध्ये. बघा तुम्ही, एकदम मेंटेन केलेला आहे आणि शांतता. गौरव, सतीश आणि गणेश आमचा फोटोशूट इथेच झालेला आहे. मस्त नारळाची झाडं आहेत, केळीची झाडं आहेत आणि निवांत. श्रीवर्धनला जेव्हा 1 ते 1.5 वर्ष होतो, एकदम मजेची वर्ष होती ती, कारण बच्चा पार्टी पण माझी मित्र झालेली खूप आणि धमाल यायची. प्रत्येक सण वगैरे जर आला ना कोकणातला, एकदम मजा यायची. कधी तेव्हा आपल्याकडे कॅमेरा नव्हता, मी रेकॉर्ड करू शकलो नाही. ही आहे पेशवेवाडी, इथेच पुढे मी राहायचो. आणि आता इथून बस 100 मीटरच्या अंतरावरती आपलं office, sub office of Shrivardhan. तुझे बताना हम समझ जाएंगे. कोसबे काकांचं घर इथे वरती आहे. रिटायर झाले ते, मनापासून बोलायचे, एकदम जिव्हाळ्याचे होते.
आणि बघा इथून आहे आपला ऑफिस. हो जाने दो जाने दो जाने दो जाने दो. आहे मित्रांनो आपला श्रीवर्धनचा पोस्ट ऑफिस. चला तर कॅमेरा इथे शटडाऊन करतो कारण ऑफिसमध्ये सतीची वाडी आणि त्या देवी मातेच्याच यांनी या गावाचं नाव सतीची वाडी असं पडलेलं आहे. या गावातील लोक खरंच खूप जीव लावतात आणि दिलदार आहेत लोक. बुक झाला तुमचा, येईल आता प्रिंट होऊन 3-4 दिवसात. हो पुस्तक
पैसे पैसे नाही ने.
नाही आता बुक येईल ते आल्यानंतर नेतो.
नाही नाही, बुकाचं
दुसऱ्याचे राहू द्या आता, नेतो नंतर.
माझ्या
दोन्ही इथे देतो आणि ते घेऊन जातो असं करतो. आणि मेजॉरिटी मित्रांनो इकडे तुम्हाला घराला कुलपत दिसतील. पुस्तक पुस्तक घ्या.
पुस्तक दिलात मी.
हो तुम्हाला देता हो, इथूनच घेता ना?
ना तिकडे माझा तो काठ चालू आहे तो बघ आधी मशीन.
मशीन नाही आणली तुम्ही त्या दिवशी सांगायचं ना मला.
मग मी बोलत होते अगदीच पळाला.
मुळे चालू आहे आपलं पोस्ट ऑफिस.
हो गेलं.
चला. आणि इथे आहे बेलाचं झाड. मैत्रीण क्रमांक 1. काय खाता?
काय
पुस्तक दिले नाही ना तुम्ही?
तुझी ना.
तुमच्याकडेच आहे ना ते? राहू द्या आता, नेतो मी थोड्या दिवसानंतर. रीना सुभाष शेडगे, राजेश शेडगे, रीना राजेश, हा ठेवा तुमच्याकडे.
हा
तो बंद करायचा, पुस्तक आल्यानंतर देसाल आहे की नाही? नमस्कार. बुका भरली तुमची? झाली भरली भरली. हो हो. अक्षता जाधव कुठं? अक्षता हा इथं का? अक्षता काकी, अक्षता काकी, अक्षता काकी. अवनी प्रशांत जाधव दिलं यांच्याकडे.
होता नाही ना.
टाईम आहे,
कुठल्या महिन्यात?
जाणार आहे मी 6-7 दिवसात.
आणि
तिकडेच.
मग येणार ना?
नाही.
मग इथं कोण आहे?
काय आता नवीन मुलगा येईल. काय तुम्ही मुलगी पण पटून दिली नाही, काय नाही काय.
तू काय बघायची नाही मग?
अहो भेटतच नाही आहे तुमच्या इथे मुलगी. एखादी चांगली असती तर मग मी तिच्या नादाने राहिलो असतो ना. हाय. <laughs> चला. हा
कुठं भेटले?
काय आराम?
आराम आराम बोल.
काय नाही बस
आज लवकर आलास?
झाली पुस्तकं तुमची भरून.
मग कधी देशील?
सोमवारी मंगळवारी भेटतील.
चालेल.
चाललो मी सोडून काही दिवसात.
का मग कोण येणार आहे?
आता नवीन येईल कोणीतरी.
आता आता कुठे जाणार गावाला? कायमचा? आता येणार नाही.
येईल येईल. नाही नाही भरून झाली. सोमवारी मंगळवारी लिखाण काम बाकी आहे. खरंच सांगतो मित्रांनो, खूप जीव लावला या लोकांनी. आणि त्यांना मला असं डायरेक्ट सांगावंसं पण नाही वाटतं की बा मी सोडून चालले म्हणून. हे लॉकच आहे या घराला पण, या लक्ष्मी काकींचं घर. इथून आपण पाणी न्यायचो भरायचा. का नमस्कार. काय आज घरी भेटल्या तुम्ही एवढ्या दिवसानंतर? हो
काही नाही जायला. तू गावाला जातास ना?
काय म्हणल्या?
तू गावाला जातास ना?
का जाऊ नको?
नको जाऊ.
हा काहून काहून?
नको जाऊ.
हे घ्या हे घ्या हे घ्या हे घ्या. काय वाळवण टाकलं वाटते आज? वाळवण. चला.
थांब.
काय म्हणता?
थांब हो.
मी येता जाताना हर वेळेस काकींना गाडीवरती न्यायचो, कारण मी 2 वाजता जायचो बॅग देऊन या रस्त्याने. त्यांना जेव्हा केव्हाही दळण किंवा काही न्यायचं हो म्हणजे न्यायला लागायचं तेव्हा माझ्यासोबत गाडीवरती यायच्या आणि म्हणायच्या देवासारखा तू थांबलास. हां, मन तर करत नाही जायचं, पण आपल्याला आणखी पुढे जायचं आहे. त्यासाठी कधी कधी आता काय माहिती काय देतात काय ते घरातून.
दादा तिथं दिली 10 रुपयाची चॉकलेट घेऊन तुला 10 रुपयाची चॉकलेट आणली ना, एक चिक्की आणली.
मला का? अहो तुम्ही गेलेल्या ऑफिसला, मला फोन आलेला. चला.
चिकीना 10 रुपयाची चॉकलेट.
माझ्यासाठी
त्यांना दोघांना 10 रुपयाची दिली.
पाय पडू द्या तुमच्या एकदा.
नको लेका पाय.
नको नको.
नको माझ्या वासरा.
चला, काय जेवण झालं?
नको नको माझ्या वासरा, पाय पाय.
येतो हा.
बेस असा लेका.
येतो येतो, काही काळजी करू नका. भेटायला येते तुम्हाला मे महिन्यात.
मेथीचं लाडू खातोस?
नको, काही नको.
द्या.
तुम्ही बोलले ते खूप झाले. चला येतो हा.
थांब रे, थांब.
अहो नको नको, मी येईल, काही काळजी करू नका तुम्ही. फेरी मारेल मी.
तू गावाला जातास ना?
येणार आहे मी मे महिन्यात वापस.
येणार आता वापस?
हो हो, चला घ्या काळजी घ्या तब्येतीची. फोन लावत राहा मला.
बेस असा लेका.
हा.
बेसास मना दम उठलाय.
<laughs> अहो तुमच्या मुलासारखं आहे मी, येईल, काय काळजी करू नका.
पण मनाला असं वाटतं माझा मुलगाच आहे.
<laughs> तुम्हाला मी 10 दिवसानंतर फोन करेल बस, काही काळजी करू नका.
पोचलास का फोन कर.
हो हो नक्की. चला काळजी घ्या.
आता बोला केली आली, ती केली तयार झाली का बोला तुला गेले.
केळी घ्यायला येईल मी 100%. कधी होतील?
बघ वरती तरुण बघ.
नेईल नेईल. माझ्या लग्नात न्यायचं आहे तुम्हाला.
हा.
लग्नात नेणार आहे तुम्हाला.
हाय काय?
टणटण राहा, व्यायाम करा, चालणं फिरणं करा.
राती येणार होतास ना तू?
येतो संध्याकाळी भेटायला ते तुम्हाला. चला. मुंबई गेलं नाही? नाही <laughs> काय काळजी करू नका, येतो येतो.
मला दम उठला या का?
काकी रडायला लागला. मला रडू आला. तसं बघायला गेलं तर त्यांचा माझा तेवढा काही संपर्क नाही, पण माझ्या डोळ्यात देखील अश्रू येत आहेत. काही असो, तर हे तुम्हाला गोटे दगड जे दिसतात शेतावरती, इथे नाचणीची शेती व्हायची. पावसाळ्यामध्ये इतकं निसर्गरम्य वातावरण इथे असते. आणि इथे जे लोक आहेत राहणारे, इथे अशा खोप्या बांधतात लाकडांच्या, त्याचे मी व्हिडिओ काढलेले आहेत आधी. आणि इथे नाचणीचं जे पीक आहे ते घेतात. आणि इथून बस 100 ते 150 मीटरच्या अंतरावरती आपलं जे पोस्ट ऑफिस आहे वडघर पांगलोली ते आहे. आणि काका पण नाराज आहेत, माझे जे ब्रांच पोस्ट मास्टर आहेत अनंत रायगोवी काका, ते पण नाराज आहेत मी चाललो म्हणून. काय करणार आता, नाईलाज. पावलं टाकावी लागतात मित्रांनो कधी कधी पुढं. असं जर मन अडकवून बसलो आपण एका गोष्टीमध्ये काय. आणि ही जिल्हा परिषद शाळा जी की पडीत झालेली आहे पूर्ण, एकही विद्यार्थी या शाळेमध्ये राहिलेला नाही. आणि आता आमचे काका बसलेले असतील काम करताना. अरे काकांनी शटरच नाही उघडला. चला तुम्हाला दाखवतो माझा ऑफिस. तर हा आहे आपला ऑफिस. काका कदाचित काम करत आहेत. आणि हे माझा टेबल, इथे आपण बसतो.
तर हे आहेत माझे राय गवळी काका. कुठे 12व्याला गेलेले का?
हो, काय करणार, आता जावं लागेल तिथे रे.
हो हो.
हा,
नमस्कार.
फोटो काढायला तुला फोटो काढून नहीं, खाने का इधर सब कुछ रहने का.
अहो काय तुम्ही जेवायला पण देत ना काही ना.
चला आता चल ना घरी, कांबुर्लीचा कालवण मिळेल.
नको, तुम्ही बोलले नको नको, करा आराम करा, काळजी
खेकड्यांचा कालवण.
हे ना खेकडमा
घ्या. खेकडा मा अंडी नंडी
ते कसे आणले बघू दे, दाखव.
हे बघ, हे काय काय बघ दिसतं.
जिवंत आहे की मेली?
इकडे दे, तुझे काय नेत नाही मी.
घे ने, नेलीस तर काय मला नसेल घेशील.
आयला मोठी आहेस रे.
खाऊ द्या, इथं दाखव इथं.
कांबुर्ली ती खेकडी किती असतात ती काय
खेकडी आहेत, कोणती आहे?
हे नाही नाही,
काळी आहे की लाल आहेत?
काळी नाही दुसरी ओरिजिनल.
हे पट्टेवाले आहेत, मोठे आहेत रे,
घे फोटो घे.
ओरिजिनल ही ओरिजिनल कांबोली यांना बोलतात, बारीक टिपकावाले.
मोठे आहेत.
मजा आहे मग आज.
कशी भेटली रे ही?
ते बोलतात 150 रुपये,
प्रसाद दादा.
मग?
100 रुपये.
आता बघू तो जिकडे भेटेल तिकडे. सध्या तर काही नाही बघा.
बहिणीचं काय झालं तर तुझं लग्न पण कुठं आता? दुसरं पण कुठं टाकली?
बहिणीच्या लग्नाला 2-3 वर्ष आहेत हो.
तू पहिला तिच्या
नाही नाही, तिचं आधी होईल, माझ्या नंतर होईल.
काय खोटा खोटा बोलतेस?
आमच्याकडे मुलीच आधी करतात.
हो का?
समजा 2-3 वर्षाचा फरक असेल ना भावाचा, तर बहिणीचा आधी असते.
हो, तसा होतं, आमच्यात पण होतं.
समजा हां 5-6 वर्ष असेल तर मग भावाचा आधी होतो.
हो, आमच्यात पण भाव मोठा असला ना तरी बहिणीचा होऊ शकतो.
नाही मग केलीस कुठली पोरगी?
अहो पटलीच नाही म्हणता हो.
काय म्हणतो तो?
तर उद्या फायनली फिक्स झालेला आपल्याला लवकर निघायचं आणि गणेश भाऊसोबत आज आपला शेवटचा दिवस. तर आता आपल्याला गाडीची करायची आहे सर्व्हिसिंग, कारण की मित्रांनो डिस्टन्स खूप जास्त आहे, त्याच्यामुळे गाडीची केअर घ्यावी लागेल आपल्याला. मग गणेश भाई, today is going be last day.
आता बल्लू तुम्हारी जेल.
तर उद्या पोस्ट टाकायसाठी भाऊ एक गाणं निवडत आहे, कोणतं?
थांब दाखव, थांब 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 थांब.
आम्ही तर एक नंबर फोटो वाटायला बे. लगेच स्टेटस का? हा हे तरी ठीक आहे. स्टेटस कशाला ठेवायला पण बिनकामी?
Shrivardhan येसूला टाकायची.
अबे
चल चल.
अबे ते किती छपरीपणा वाटलेलं भाई. आणि त्यातल्या त्यात तू टाकल्यावर तर मग तो काहीच खरं नाही. हा
काय घ्यायला कुणाला?
म्हणजे तू त्याच्या सांगायला काय Shrivardhan S office gel आहे असं सांगायला.
सेपरेट ब्रँड आहे.
कम करके देखना जरा, कितना बोलता है देख, चल सब सब मिला के देख कितना पैसा होता है.
स्पेशल इथंच आहे ना दादा?
चलो.
सिटी 100चंच आहे ना?
हा हा, त्याचा स्पेशल दिलाय मी.
आणि ऑइल फिल्टर पण देऊन द्या एक.
Oil filter.
हां, इथंच.
हा, पुण्याला डबल सीट.
नाही, एकटाच. यवतमाळ जायचं आहे.
यवतमाळला बाईक नाही?
हो.
किती किलोमीटर?
650, 700 येईल.
हॉल्ट करणार काय मध्ये?
हा, मुक्काम पुण्याला मुक्काम. आणि खरं सांगतो मित्रांनो, कोकणामध्ये राहिलो, नेत्रसुख खूप भेटलं, पण खायचे जे वांदे झाले ना, इतके झाले भयानक. आणि आता बघताय तुम्ही, आम्ही सकाळपासून फक्त एकदा साक्षी मॅडमच्या इथे आम्हाला जेवायला होताच, त्या निमित्ताने आम्ही चिकन भाकरी खाल्ली. आणि आज आम्ही खातोय काय ते बघा. <laughs> काल आम्ही संध्याकाळी पोहे बनवलेले, तेच उरलेले आहेत. आणि हे आमचं स्वयंपाकघर बघा, हे आमचे एक शेफ.
नमस्ते.
आणि आमचं स्वयंपाकघर खूप कचरा आहे इकडे तिकडे, याला दुर्लक्ष करा, कारण मुलगा जसा राहतो तशी रूम त्याची राहते आणि मुलाची रूम तुम्हाला माहीतच असेल कशी राहते. तो कचरा वगैरे आहे ते पडलेला. गणेशजी बेंबडे साहेब पोहे कधीचे आहेत?
बा
कालचे संध्याकाळचे.
कालचे.
आणि बाकी बस झालं गरम.
हा झाकला. No no no, you go, you go.
Y no यार, Okay I go. हे माझी बॅरल, हे आमचे Bathroom गेलेलं आहे वाटते कदाचित.
My face show.
आणि माझ्या काळजाच्या एका तुकड्याने, सतीश भाऊने एक व्हिडिओ पाठवलेला आहे, तर आता आम्ही तोच बघणार आहोत. आणि बघा तो व्हिडिओ. अरे भाईच्या गावात काय व्हिडिओ बनवला भाई. ए गौऱ्या, कॉल कट करतो, तुला थोड्या वेळ लावतो, व्हिडिओ बघू दे पहिले. तर माझ्या सतीश मित्राने यार खरंच एका मिनिटाचा मित्रांनो एडिट करून व्हिडिओ पाठवलेला आहे.
अरे तू आहे तिथे.
थांबा थांबा, ब्राईटनेस वाढू द्या मला थोडी.
कसं रे, तसलं नाचताना कॅरेक्टर दिला मला.
अरे यार एक नंबर यार.
एक नंबर भाई, एक नंबर भाई, एक नंबर. आणि त्यांनी माझ्या गममध्ये हे गाणं लावायची फरमाईश केली, तर ते गाणं आम्ही ऐकत आहोत मित्रांनो.
मैं पल दो पल का शायर हूँ, पल दो पल मेरी कहानी है, पल दो पल मेरी हस्ती है, पल दो पल मेरी जवानी है।
आणि हे माझे मित्र.
मैं पल दो पल का शायर हूँ।
खरंच आता मला असं वाटायला लागलंय, मैं पल दो पल का साथी हूँ, कुछ मीलों की मेरी दूरी है. अतिशय दुःख होत आहे मित्रांनो. मित्रांनो
ए
इतका नाराज केलं मला,
चल दर्शनाला चल.
इतका नाराज केलं मला, एकटं यायला लागलं. मी एकदा शेवटचं विचारलं त्यांना काय आहे, काय नाही.
अरे चल तू बस चल, तू आम्हाला खोटा बोलला ना, उला मंदिर बनवते, आम्ही माहिती घेऊन आलो सगळी.
गौरवजी सीट
अध्यक्षाला फोन लावला डायरेक्ट.
अध्यक्ष.
मग
किती बंद होते मंदिर?
9ची आरती झाल्यावर.
9ची आरती होते म्हणे, नंतर बनवते म्हणे.
अरे 7ला आरती होती.
चल तू चल.
असरे तू कुणाला फोटो बोलतोस?
बस
हे सीट.
तुमच्याबरोबर दोनदा दर्शन व्हायला रे माझं. मग काय म्हणतात टुरू लावू.
अरे मग नशीब. अरे जे डेस्टिनी असते ना गौऱ्या, डेस्टिनी
नाही पण मला लॉजिक म्हणजे ते एकदम कॉन्फिडन्स कॉन्फिडन्स जिंदगी मोठा.
कोइन्सिडन्स नाही, ते म्हणतात ना देवाने रेशीम गाठी बनवलेल्या असतात.
भाऊ बस झालं, भाऊ बस झालं.
हा रेशीम गाठी.
कोणती गाठी? रेशीम गाठी. पण पाय नाही येड्या, किती किती म्हणजे काल नाही, आज नाही, मागच्या शनिवारी नाही.
हा बे तेच
हा आज आज ज्या दिवशी तू सुटायला त्याच दिवशी का इतकं भारी सुवर्ण मंदिर पुढे पाहतो फक्त आता.
म्हणजे मी ज्या दिवशी सुटायलो त्याच दिवशी असं का दर्शनाला झालो आम्ही आज स्पेशल.
<laughs>
तर मित्रांनो हा हरिहरेश्वर, आमच्या गणेश भाऊला टोपी घ्यायची एक नवीन टोपी घ्यायची आहे गणेश भाऊला आपल्या.
काय घ्यायची? कोणते का माका टोपी का?
येस येस, माका टोपी घ्यायची आहे. आणि गौरव भाऊ आपली आता ही शेवटची भेट आहे.
मिल जाएगी, सब मिलेगा. शेवटची नाही, आम्ही येईल भेटायला येईल.
तसं नाही म्हणजे जसं मी यायचो ब्रांच ऑफिसकडून तुमच्या शेवटची भेट म्हणजे हरिहरेश्वर आम्ही दर्शनाला यायचो.
हा हा, तशी आमची शक्यतो शेवटची भेट आहे, पण आम्ही इन फ्युचर भेटत राहू एवढी माझी गॅरंटी आहे.
फ्युचरमध्ये आम्ही भेटेल, पण ही आपली शेवटची भेट जे की आपण दर्शनाला आता एकत्र जात आहोत, म्हणजे GDS म्हणून पोस्टचे माणसं म्हणून आपण तर आपले सतीश
माणसं म्हणून जात आहोत. नंतर आलो तर आम्ही मोठे सक्सेसफुल होऊन आम्ही ट्रिपला येऊ.
हा बिझनेसमॅन एंटरप्रेनर ऑडी काय ते घेऊन येतील. तर आपले सतीशजी सानप सर नाही आहेत सर, आपल्याला सोडून. चप्पल काढू का इथं?
हो, इथेच चप्पल काढावं लागेल, ट्रस्टी आहे.
ओके, पाय धुवून घेऊ, ट्रस्टी आहे तुम्ही, चला पाय धुवून घेऊ.
हो हो, आपला विषय नाही, इथं पाणी आपलंच आहे.
आपलंच आहे का?
आपलंच पाणी आहे.
Okay okay. ए आरती कितीला चालू होते? 7ची झाली का?
काय माहिती.
चल मग दर्शन करून घेऊ, काय आता नो ऑप्शन.
दर्शन करून घेऊ का?
तर मित्रांनो आता आम्ही आलेलो आहोत हरिहरेश्वर मंदिरामध्ये. मंदिर बंद व्हायला बराचसा वेळ आहे. हे ऑटोमॅटिक वाजवणार आहे काय मशीन?
ते फोन आहे.
मंदिरामध्ये शांतता आहे सर्वीकडे.
तू यायच्या पहिले आता एक ट्रिप होती, गर्दी होती, आता गेली.
तर गेली असेल आता ते. अरे श्रीवर्धनचा ब्लॉग बनवायचा होता, तो पण राहिला माझा.
बीचवर
जाऊ दे आता काय.
बीचवर तो जाऊ जाऊ कंटाळा असेल. इथे पाचव्यांदा सहाव्यांदा आला असेल फक्त 2 वर्षातून.
हा हा नाही आता आपला हा ही आता रॉ फुटेज राहणार आहे आपली मेमरी म्हणून, ब्लॉग बी काय नाही.
बघा मित्रांनो, हे जे आहे हे सुख कुठंच नाही बरं का. आमचा एक मित्र आहे सतीश नावाचा, तो दुसरं सुख घ्यायला गेलेला आहे, पण ह्या
तो माणसामध्ये नाही आहे सध्या, तो याच्यामध्ये आहे, मोहमायेमध्ये आहे सध्या.
सुखासारखं सुख कोणत्याच मोहमाया जगतोय सध्या. त्याचा आवाज आहे, कान पवित्र करणारा आवाज आहे. देव म्हणत असेल, अरे तू फिर से आ गया, <laughs> अभी तो गया था.
बरोबर सर, उद्या आहे संडे. संडेचा काय प्लॅन आहे तुमचा? ओके मध्ये सांगा.
संडेचं काही नाही, टार्गेट आलेलं आहे आम्हाला.
हम्म हम्म
ते 25 फॉर्म आणलेले, त्यांना लागतो 2 तासात आरामात. ते आरामात कानात बोळे टाकून गाणे ऐकत कुमार सानूचे एवढे 25 फॉर्म भरणार आणि कपडे धुणार, बस.
हम्म बस. तर आता आमचं महादेवाचं दर्शन झालेलं, आता बजरंग बलीचं आणि गणपती बाप्पाचं एकदा आपण फायनल दर्शन घेऊ.
दर्शन घेऊन टाकू.